हॅलो गाईज, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. ब्लॉगची स्टार्टिंग झाली आहे दुपारी. कॉलेजचा ब्रेक झाला आहे, जेवायचा, आता जायचं घरी. ब्लॉग टाकाय केलाय चालू, तुम्ही करा subscribe, comment, like, share. हे बघ, एडिट चालू आहे ब्लॉग. शिव कसं गप बसलंय, दिसतंय का? दिसतंय?
फेमस डायलॉग टाक ना, जिरली.
जिरली का?
बाहुली बाहुली.
जिरली का?
काय?
जिरली ना? ए, जिरली का?
कोण विचारतंय?
जिरली जिरली आमची.
कोण विचारतंय?
पगीला पगील देतो का? बाहुली तीन हजार रुपयाची.
तो म्हणतोय हा बुबू हा हबीबी का काय?
डिस्टर्ब करू नको, इथं एडिटिंग चालू आहे.
गाईज, ते एक बाहुली आहे, हबुबू नाव काहीतरी नावाची आहे. ती घरात आल्यावर
ऐका, एवढं सामान
निगेटिव्हिटी याच्या म्हणतात. ती बॅकग्राऊंड साऊंड तुम्ही ही करा, क्लोज करा, आवाजाने बंद. त्यामुळे तुम्ही काय लय टेन्शन घेऊ नका. ही बघा रडकं आमचं, दहा वेळा घरी जायचं असतं याला, काम धामाचा.
हे हेडफोन दे एडिटिंग
आता बघा ह्याच्या बी हेडफोन आहे, पण आता कसं आमचं जुनं करायचं क्या करा, जुनं करा, नवीन घेतलंय पाच हजाराचं आहे.
ऐकायला बी. राहू दे राहू दे, पाच हजार रुपये.
फक्त तुम्ही सबस्क्राईब करा. आपण आयफोन घ्यायचा आहे आपल्याला लवकरच. काय नाही, टुंग लावू लावले हालत खराब होती एडिटरची, आमची एडिटरची वेळ येतो आम्हाला. त्याला टुंग टुंग करतोय. आता आलं बघा बरं का. आता
सर, आमच्या पब्लिकला फक्त दोन शब्द बोला.
हाय म्हणा, हाय हाय म्हणा तुम्ही फक्त हाय म्हणा.
हाय म्हणा. अहो आम्ही अहो आम्ही ब्लॉग बनवतो.
Good morning, good morning guys.
नाही नाही, अहो ते नाही,
हा, good morning, good morning, good morning तर म्हणा की मला.
आमचं फक्त म्हणा म्हणा एवढं ऐका की
अहो सर, तुमचा
मी गुड मॉर्निंग करतो.
फक्त याच्यात, ओ ऐका ना
डायलॉग म्हणा, आडवा करीन.
सर, फक्त एवढं मला सबस्क्राईब करा ना, सबस्क्राईब.
ठीक आहे.
सबस्क्राईब करा मास्तर सर म्हणतात. कॉन्व्हर्सेशन आहे का?
काय होतंय तुला?
जुलाब लागल्यात, पोट दुखतोय, नसलेला भाग दुखतोय, झोप ताप आला. अरे नीट धर, तोंड नको दाखवू त्याचं, सगळं दाखव वरपर्यंत खाल्लं पण. जिरली का? जिरली ना? जिरायलाच पाहिजे मित्रांनो, जिराय पाहिजे याची. या काय ही बघा, हाकललं हाकललं बाई, हाकललं हाकललं. मित्रांनो आम्ही आलोय आज, सर आम्हाला बाहेर काढलं. सरांना समजून सांगा. हे बघा बाहेर काढले बाबा, सांगा. हो सर, लाईट लावा, लाईट. आम्ही काय बाहेर जात नाही, हॅशटॅग हॅशटॅग बाहेर जात नाही आता.
ओ सर,
Good morning.
कसं काय आमचा डॉन हाय, सबस्क्राईब
फक्त एवढं म्हणा, सबस्क्राईब करा म्हणून.
सबस्क्राईब करा सगळ्यांनी.
करा. ते मस्त.
आमचं कॉलेज दाखव तुम्हाला.
हा, तुम्हाला ही बघा,
इथं जेवण करायचं असेल तर इथं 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 बसायचं.
तुम्हाला दाखवतो बंद.
जम्पर दाखव, जम्पर याला, जम्पर सर.
जेवायचं.
जेव्हा जेव्हा दाखवू तुम्हाला.
जेवण करायला जाऊ आपण.
चला, काय लई पुस्तक मोकरेत वाचाय नाही. हे आहे जेवायचं, तुम्ही इथे येऊन जेवू शकता. हे बोळ बघा, बाटल्या ठेवा. सॉरी सॉरी गाईज गाईज हे आमचं मस्त बसायचंय.
याच्यासोबत जा. ए, दरवाजा लावले त्यांच्यासोबत जा.
का का
निप्पेच ऐक.
मळून बाहेर जा बाहेर याचं मळून ये.
चला मित्रांनो, कॅम्प्युटर चालू झालाय, तुम्हाला कॅम्प्युटर दाखवतो आम्ही. हाय गाईज, गाईज कैसं आहे कॅम्प्युटर चालू आहे का आपलं बंद आहेत?
एक नंबर कॅम्प्युटर येड्या.
पासवर्ड सांगा पोरांना.
एक ते पाच.
ए दिसतोय का?
बोल ना भाऊ.
दिसतोय.
काय काय त्याचा फादर येतो.
त्याचा फादरचा फोन आलाय. चला
इथून उजेड चांगलं येतोय.
इथून हा रील भारी आहे. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, तुम्हाला मोटिवेशन देतो मी. थांबा मास्तर लोकांना.
उई, ऐक ते बंद कर.
हे बघा, यांच्या घरी कधीच सोपं नसलेली माणसं इथे येऊन जर असं करणार असेल, यांना हाकलून बाहेर लावाय पाहिजे. कशाला आले
आता निप्प्याच्या डोक्यात, नीराच्या डोक्यात दुसरंच येते त्याला.
हे बघा, याच्या घरी नाही सोपं ना, तेव्हा येतोय कॉलेजच्या सोप्यांच्या मजा.
बस रे ह्याच्यावर जरा.
तो यांचा विचार बघा, विचार विचार बघा. हे बॅक कॅमेरा होत नाही रे टायमिंगला. चालतोय मित्रांनो, दोन मिनिटं थांबा. तुम्ही सबस्क्राईब करा, आपण विचारा.
हा,
विमान घ्यायचं आहे मित्रांनो आपल्याला, पण
सरांकडून गोळ्या घेऊ आपण. ह्या निप निप्प्याला उच मारते. काय काय विचार
गेल्यात.
ते मॅडमला सांग म्हणा, लायब्ररी जाऊन बुक घ्यायचं म्हणा, कारण त्यात चुकाय सगळ्या सगळ्या चुका आहेत.
काय ते टेक्नॉलॉजी ना, टेक्निकल सर तसं पहिल्यापासून तेच म्हणते, फर्स्ट इयरला आल्यापासून.
हां, त्या चुका आहेत ना. आपण इथं ठेवतो नाही टेक्निकल, आपण फक्त रेफरन्स बुक मोस्ट डीप नॉलेज असते.
चला, मोटिवेशन लय झालं. चला, लय मोटिवेशन घेतलं. तुम्हाला सांगतो किती लाईट आम्ही बघा ब्लॉक करतो बी. लाईट बघा किती मोठी आहे, एक नंबर.
हे लांब बाजूला आहे.
दिसतोय का आम्ही आमचा ब्लॉग आवडला तर लाईक, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा, बोल सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा सगळ्यांनी.
सबस्क्राईब करा सगळ्यांनी, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा,
ए सबस्क्राईब करा. काय बोल
सबस्क्राईब.
सरप्राईज करा सगळ्यांनी.
ए.
काय म्हणतात त्याला? सबस्क्राईब.